कल्याणच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. मनसेतून भाजपमध्ये प्रवेश केलेल्या माजी नगरसेविका तृप्ती भोईर यांनी थेट मनसे नेते राजू पाटील यांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. सूत्रांच्या माहितीनुसार भाजपाकडून उमेदवारी न मिळाल्यानं तृप्ती भोईर मनसेतून पुन्हा उमेदवारी मिळवण्यासाठी लॉबिंग करतात. या भेटीमुळे घरवापसी होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. महत्त्वाची बाब म्हणजे राजू पाटील यांनी पैसे घेऊन दुसऱ्या पक्षात गेलेल्यांसाठी मनसेचे दरवाजे कायमचे बंद आहेत असं ठाम विधान केलं होतं. त्यामुळे आता तृप्ती भोईर यांच्या भेटीनंतर राजू पाटील नेमका काय निर्णय घेणार हा प्रश्न ऐरणीवर आलाय.
नाही, आमची यादी तयार आहे. ए बी फॉर्म पण आलेले आहेत. आज संध्याकाळपासून आम्ही ए बी फॉर्म द्यायला सुरुवात पण करणार आहे. जवळजवळ सर्वच जागांवर आमचं वाटाघाटी किंवा बोलणी जी होती ती संपलेली आहे. त्यामुळे उद्यापासून फॉर्म भरून दोन दिवसात आमचे भरून होतील. युती अशी शब्दशः झाली पण मनाने तुटलेलीच आहे. बघा अजून दोन दिवस काय काय होतंय ते. आमच्याकडे भरपूर आमच्यातले जे पैसे घेऊन गेलेले अशा लोकांचे फोन येतात, आता आम्हाला परत घ्या. आम्ही त्यांना दरवाजे कायमचे बंद केलेले आहेत. परंतु बाकीचे पण यांनी जे खेळ केलेले आहेत किंवा पक्षांतर्गत यांची जी चढावड होती किंवा खूप लोक दहा वर्ष झाली इलेक्शन झालेले नाही आहेत, त्यामुळे खूप कार्यकर्ते जे असतात प्रत्येक पक्षातले इच्छुक असतात, ज्यांनी पाच पाच दहा दहा वर्षे मेहनत केलेली अशी लोक नाराज झालेले आम्हाला दिसत आहेत सध्या तरी. आणि युती अशी यांची झाली असेल दिसते वरवर, परंतु ती तसं नाही आहे.
जैन मुनी सांगतात की अमराठी व्यापाऱ्यांना मारहाण झाली तर जसं तसं उत्तर देऊ.
को कोणी कोणाला कोण व्यापाऱ्यांना कोणी मारायला जातोय का? नाही, मुनी लोकांनी त्यांचं काम करावं. राजकीय पक्षांच्या सुपाऱ्या घेऊ नयेत. अनेक जैन लोक आमचे मित्र आहेत, व्यापारी आहेत, कोणी सांगावं इथे कोणाला काय त्रास होतोय का? मला वाटतं या राजकारणात अशा लोकांनी साधू संत पवित्र काम करत असतात, त्यांनी पडायला नाही पाहिजे. एक समजूतदारीने तणाव व्हायचं काम एका बाजूने होत जरी असेल कदाचित तर तो निवळेल कसं यामागे बसायला पाहिजे. उगीचच निवडणुकीच्या तोंडावर असं एखाद्या पक्षाला फायदा होईल आणि अशा गोष्टी करून त्यांनी त्यांची प्रतिमा डागळून घ्यायला नको असं मला वाटतं. अत्यंत नम्रतापूर्वक सांगतो की काही गोष्टी विचार करून सगळ्यांनीच बोलायला पाहिजे. तुमच्याकडनं इतर लोक आदर्श घेत असतात, त्यामुळे तो विचार त्यांनी करावा.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.